आज आपण मराठी व्याकरणातील विशेषण हा घटक शिकणार आहोत. पहा, खालील शब्दसमूह वाचा. हसरे बाळ, जंगली हत्ती, सुंदर फुले, गोड पेरू, उंच डोंगर, लांब नदी, लाल भडक जास्वंद, तेजस्वी सूर्य, ताजे फूल. या शब्दसमूहामधील बाळ, हत्ती, फुले, पेरू, डोंगर, नदी, जास्वंद, सूर्य, फूल ही नामे आहेत. म्हणजेच ती व्यक्तीला, वस्तूला किंवा पदार्थाला दिलेली नावे आहेत. पण मग हसरे, जंगली, सुंदर, गोड, उंच, लांब, लाल भडक, तेजस्वी, ताजे हे शब्द काय आहेत? हे शब्द पहा, त्या नामांविषयी विशेष माहिती सांगतात. बाळ कसे आहे ते हसरे हा शब्द सांगतो. हसरे हा शब्द काय सांगतो? बाळ कसे आहे? हसरे आहे. म्हणजे बाळाविषयी आपल्याला जास्त माहिती मिळते हसरे या शब्दातून. हत्ती कसा आहे? जंगली आहे. फुले कशी आहेत? सुंदर आहेत. पेरू कसा आहे? गोड आहे. डोंगर कसा आहे? तर उंच आहे. नदी कशी आहे? लांब आहे. जास्वंद कसा आहे? लाल भडक आहे. सूर्य कसा आहे? तेजस्वी आहे. आणि फूल कसे आहे तर ताजे आहे. म्हणजे बाळ, हत्ती, फुले, पेरू ही जी नामे आली आहेत त्याविषयी विशेष माहिती या शब्दांनी सांगितली आहे. म्हणजेच नामाविषयी विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? विशेषण म्हणतात. आपण काय शिकलो? नामाविषयी विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. आता हे चित्र पहा, कलिंगडाचं चित्र आहे आणि आपल्याला खाली तीन प्रश्न विचारलेले आहेत. कलिंगडाचा आकार कसा आहे? कलिंगडाचा आकार गोल आहे. कलिंगडाचा रंग कोणता आहे? कलिंगडाचा रंग लाल आहे. कलिंगडाची चव कशी? कलिंगडाची चव गोड आहे. गोल, लाल आणि गोड या शब्दांनी आपल्याला कलिंगडाविषयी अधिक माहिती सांगितली, विशेष माहिती सांगितली. कलिंगड कसे आहे ते आपल्याला या शब्दांतून समजले.
म्हणजेच हे शब्द कलिंगड या नामाची विशेषणे आहेत.
आता पहा एक गोष्ट. दूर थंड प्रदेशातील पर्वताच्या पायथ्याशी एका गुहेत 7 पऱ्या राहायच्या. डिसेंबरच्या महिन्यात तेथे बर्फ पडायचा. बर्फात भटकून खेळून झालं की पर्या रात्री त्यांच्या गुहेतल्या दुलईत शिरून गुडूप झोपी जायच्या. आता दुलई म्हणजे काय? थंडीच्या दिवसात आपण अंगावर घेऊन झोपतो ती मऊ मऊ दुलई. अशाच एका रात्री त्या झोपल्या आणि सकाळी उठून बाहेर आल्या. गुहेतल्या पर्या बोलण्यात एकाहून एक पटाईत होत्या. पहिली परी म्हणाली, सकाळ झाली, मी दुलईतून बाहेर पडले. दुसरी परी म्हणाली, सकाळ झाली, मी उबदार दुलईतून बाहेर पडले. तिसरी परी म्हणाली, सकाळ झाली, मी मऊ मऊ उबदार दुलईतून बाहेर पडले. चौथी परी म्हणाली, सकाळ झाली, मी स्वच्छ मऊ मऊ उबदार दुलईतून बाहेर पडले. पाचवी परी म्हणाली, सकाळ झाली, मी. आता पहा, या चार पर्यांनी आपले आपले एक विशेषण या दुलई या शब्दाला जोडलं आहे. दुलई या शब्दाविषयी पर्यांनी माहिती सांगितली आहे. पहिली परी काय म्हणाली? दुलई. दुसरी परी म्हणाली, दुलई कशी आहे माझी? उबदार दुलई आहे. तिसरी म्हणाली, माझी दुलई मऊ मऊ उबदार आहे. चौथी म्हणाली, माझी दुलई स्वच्छ मऊ मऊ उबदार आहे. आता पाचवी परी म्हणाली, आता पाचव्या परीचं विशेषण आपल्याला लावायचंय. दुलईविषयी अजून कोणते शब्द माहिती सांगतील? पहा, गुबगुबीत. आपण पाचवी परी म्हणाली, मी गुबगुबीत स्वच्छ मऊ मऊ उबदार दुलईतून बाहेर पडले. सहावी परी म्हणाली, सकाळ झाली, मी रंगबिरंगी गुबगुबीत स्वच्छ मऊ मऊ उबदार दुलईतून बाहेर पडले. सातवी परी म्हणाली, सकाळ झाली, मी मखमली गुबगुबीत रंगबिरंगी स्वच्छ मऊ मऊ उबदार दुलईतून बाहेर पडले. अशा प्रकारे 7 पर्यांनी 7 विशेषणे या दुलईची सांगितली आहेत. म्हणजेच दुलईविषयी अधिक माहिती सांगणारे शब्द त्यांनी वापरले, ती आहेत दुलईची विशेषणे. आता विशेषणावरचे आपण काही प्रश्न पाहू. खाली मुलांना काय काय आवडतं ते दिलंय. त्या वस्तू पदार्थाविषयी विशेष माहिती देण्यासाठी कोणकोणते शब्द वापरता येतील याची चर्चा करून तक्ता पूर्ण करा. अमिताला आवडणारी गोष्ट आहे पेरू. आता पेरूविषयी विशेष माहिती देणारे शब्द पहा. गोड, हिरवा, पिकलेला. अजून काय सांगता येईल पेरूविषयी? पेरूचे विशेषण.
पेरूविषयी कुठला शब्द आणखी माहिती देईल? कच्चा. गोड, हिरवा, पिकलेला किंवा कच्चा सुद्धा पेरू असतो. रजनीला पाऊस आवडतो. पावसाविषयीची विशेष माहिती देणारे शब्द बुरबुर. अजून कुठला शब्द पावसाविषयी माहिती सांगेल? पावसाचे विशेषण सांगा अजून. रिमझिम, धो धो, पाऊस धो धो पडतो असे पण आपण म्हणतो ना. जियाला आईस्क्रीम आवडते. आईस्क्रीमविषयी विशेष माहिती देणारे शब्द थंडगार, अजून गोड. राजश्रीला शेंगदाणे आवडतात. शेंगदाण्याविषयी विशेष माहिती देणारे शब्द सांगा बरं. भाजलेले, खारे हे शेंगदाण्याविषयी माहिती देणारे शब्द आहेत. ती आहेत शेंगदाण्याची विशेषणे. दिनेशला नदीकाठ आवडतो. आता नदीकाठविषयी विशेष माहिती देणारे शब्द. नदीकाठ कसा असतो? नदीकाठी गेल्यावर आपण काय म्हणतो? नदीकाठ कसा आहे? हवेशीर आहे, सुंदर आहे. नदीकाठ हवेशीर आहे, नदीकाठ सुंदर आहे म्हणजे हवेशीर आणि सुंदर ही नदीकाठाविषयी माहिती देणारे शब्द आहेत. ती नदीकाठची विशेषणे. खालील वाक्यातील रिकाम्या जागी कंसातील योग्य विशेषणे लिहा. 1. हिमालय टिंबटिंब पर्वत आहे. आता हिमालय या शब्दाविषयी विशेष माहिती देणारा शब्द शोधा कंसातून. टवटवीत, निळेशार, नवा, 50वा, उंच. हिमालय उंच पर्वत आहे. बागेत टिंबटिंब फुले आहेत.
बागेत टवटवीत फुले आहेत.
काल बाबांचा टिंबटिंब वाढदिवस होता. काल बाबांचा 50वा वाढदिवस होता. 4. समुद्राचे पाणी टिंबटिंब दिसत होते. पाणी या शब्दाविषयी माहिती सांगणारा शब्द कोणता आहे कंसात? निळेशार. समुद्राचे पाणी निळेशार दिसत होते. ताईने बाळाला टिंबटिंब सदरा घातला. सदरा, सदरा या शब्दाविषयी विशेष माहिती सांगणारा शब्द कंसातून शोधा. नवा. ताईने बाळाला नवा सदरा घातला. खालील चित्रांना विशेषणे लावा. पहा, पहिले चित्र हत्तीचं चित्र दिलं आहे. हत्तीविषयी विशेष माहिती सांगणारे शब्द कुठले कुठले? सशक्त, बलवान, अवाढव्य, शक्तिशाली, प्रचंड, मजबूत हे शब्द हत्तीविषयी विशेष माहिती सांगतात. हत्ती कसा आहे ते सांगतात. म्हणजे हे शब्द हत्ती या नामाची विशेषणे आहेत.
दुसरं चित्र आहे आपलं घराचं. पहा, घराविषयी माहिती सांगणारे शब्द कुठले? हवेशीर, भव्य, ऐसपैस, सुंदर, कौलारू, टुमदार हे शब्द घराविषयी विशेष माहिती सांगतात, म्हणजे ते शब्द घर या नामाची विशेषणे आहेत.